बघा मित्रांनो, आपण आहे सध्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या ऑफिशियल पोर्टलवर. बघा, इथे नवीन अपडेट आलेली आहे. बघा, दोन ऑगस्ट रोजी वाराणसीतून पी एमनी पी एम किसान पी एम किसानचा विसावा हप्ता जाहीर केला. बघा, काही दोन एक दिवसापूर्वीच आपल्याला दोन हजार रुपये जे शेतीचे पैसे मिळतात पी एम किसानचे ते आलेले असतील, परंतु आता यामध्ये काही चेंजेस करण्यात आलेले आहे. बघा, इथे दिलेलं आहे, महत्त्वाची सूचना अशी दिली, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी पी एम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. मी थोडक्यात असं म्हणणं आहे त्यांचं की आम्ही काही अशी मार्गदर्शक तत्त्व ठरवले ज्यानुसार काही लोक आता यातून वगळले जाऊ शकतात. उदाहरणार्थ बघा, जसं की एक दोन एकोणावीस दोन हजार एकोणावीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, म्हणजे असे शेतकरी ज्यांच्या नावावर एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसच्या नंतर जमीन झालेली आहे, अशा लोकांना आता इथून पुढे हप्ता मिळणार नाही. दुसरं आहे, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही प्रौढ सदस्य किंवा अल्पवयीन, अशा व्यक्तींनाही आता लाभ मिळणार नाही. बघा, पहिले दोन हजार रुपये मिळत होते, यामुळे लोकांनी घरातल्या घरात खाते फोड करून बायकोच्या नावावर काही जमीन केली, काही मुलाच्या नावावर जमीन केली आणि सगळ्यांनी दोन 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 हजार रुपये घेतले. बघा, अशा प्रकारे आता होणार नाही. घरातील फक्त एकाच व्यक्तीलाही पैसे भेटणार आहेत, सगळ्यांना पैसे भेटणार नाही. ही एक महत्त्वाची अपडेट इथे आपल्याला पाहायला भेटते. बघा, ही जी आहे मेन वेबसाईट आपली पी एम किसान, याच्यावर ही नवीन अपडेट आलेली आहे. यानुसार एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर आलेले शेतकरी आणि ज्यांनी घरात खातेफोड करून फक्त दोन हजार रुपये मिळावेत यासाठी केलेली खातेफोड करून जी पैसे मिळवले होते ते आता इथून पुढे मिळणार नाही. प्रकारच्या शेतीविषयक नवनवीन अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.